यापुढे दहशतवादी हल्ला झाल्यास पाकिस्तानला सडेतोड उत्तर देणार, पंतप्रधान मोदींचा पाकिस्तानला खरमरीत इशारा. आदमपूरमध्ये मोदींचा जवानांसोबत संवाद. आदमपूर एअरबेसला भेट देऊन पंतप्रधान मोदींची पाकिस्तानला चपराक. एअर डिफेन्स सिस्टीमही उद्ध्वस्त केल्याचा पाकनं दावा केला होता. वायुदलाच्या योद्ध्यांचं पंतप्रधानांकडून कौतुक. भारताच्या ऑपरेशन सिंदूरचा पाकिस्ताननंच दिला मोठा पुरावा. भारताच्या कारवाईत अकरा पाकिस्तानी सैनिकांसह एक्कावन्न जण मारले गेले. कांगावा करणाऱ्या पाकिस्तानचा आता कबुलीनामा. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक. लष्कर ए तोयबाच्या तीन दहशतवाद्यांचा खात्मा. नवी दिल्लीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंगांची महत्त्वपूर्ण बैठक. सीडीएस आणि तीनही दलांच्या प्रमुखांसह संवाद. Operation Sindoor आणि पाकिस्तानवरील कारवाईनंतर आढावा. शिंदेंच्या शिवसेनेच्या उदय सामंतांनी घेतली राज ठाकरेंची भेट. राजकीय खिचडी शिजली नाही तर खरी खिचडी खाल्ली, सामंतांचा उद्धव ठाकरेंना टोला. उद्धव ठाकरेंच्या अटी शर्तींनंतरही राज ठाकरेंच्या महायुतीच्या नेत्यांशी गाठीभेटी सुरूच. राज ठाकरेंनी उद्धव यांच्या अटींना केराची टोपली दाखवली का, सवाल उपस्थित. राज्यात आज किंवा उद्या मोठा बॉम्बस्फोट होण्याची धमकी. महाराष्ट्र पोलीस नियंत्रण कक्षाला धमकीचा मेल. पोलिसांकडून सर्वसामान्यांना सतर्कतेचे आदेश. राज्याचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव टक्के. यंदाही मुलींची बाजी. कोकण विभाग अव्वल तर कोल्हापूर विभाग दुसऱ्या स्थानावर. राज्यात यंदा दोनशे अडोतीस विद्यार्थ्यांना पस्तीस टक्के गुण. सीबीएसई दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर. बारावीत अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एकोणचाळीस टक्के विद्यार्थी उत्तीर्ण, तर दहावीचा निकाल हा त्र्याण्णव पूर्णांक साठ टक्के. ऐन मे महिन्यात राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पावसाची दमदार हजेरी. वादळी वाऱ्यासह होणाऱ्या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान.
सर्वसामान्यांना दिलासा, सलग तिसऱ्या महिन्यात महागाई दर चार टक्क्यांनी कमी. किरकोळ महागाई दर सहा वर्षांच्या निचांकी पातळीवर. एप्रिलचा महागाई दर तीन पूर्णांक सोळा टक्क्यांवर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.